नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत आपली लाडकी अभिनेत्री दिव्या पुगावकर हिच्याविषयी थोडक्यात माहिती. दिव्या पुगावकर एक मॉडेल आणि अभिनेत्री आहे. ती मुंबई, महाराष्ट्र, भारत येथे मोठी झाली. तिने झी मराठी वाहिनीवरील आयोजित केलेल्या मुंबईच्या सुकन्या फॅशन शो स्पर्धेच्या टेलिव्हिजन शोमध्ये प्रथम क्रमांक मिळविला. दिव्या पुगावकर त्या शोची विजेती होती. तिला सर्वोत्कृष्ट मुलगी पुरस्कार असे अनेक पुरस्कारही मिळाले. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2021मध्ये तिला हा पुरस्कार मिळाला. दिव्या पुगावकरला मुलगी झाली हो या शोमधील तिच्या सर्वोत्तम कामगिरीसाठी हा पुरस्कार मिळाला होता. दिव्या पुगावकर अविवाहित असून तिला नृत्याची खूप आवड आहे. दिव्या पुगावकरचा जन्म 21 जुलै 1996मध्ये झाला. 2019मध्ये दिव्या पुगावकरला MT Shravan क्वीनमध्ये मिस इंडिया टॅलेंटचा पुरस्कार मिळाला. ती 2018मध्ये प्रेमा तुझा रंग कसा नावाच्या टेलिव्हिजन शोमध्ये दिसली होती. हा मराठी भाषेतील शो होता. दिव्या पुगावकर या पदवीधर आहेत. दिव्या पुगावकरने मुंबई विद्यापीठात महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले आणि तिने DAV high school, Mumbai, Maharashtra येथे शालेय शिक्षण पूर्ण केले. दिव्या पुगावकर लवकरच लग्नबंधनात बांधली जाणार आहे. दिव्याने तिचं लग्न अक्षय नावाच्या मुलाबरोबर ठरवलं. दिव्याचं अभिनय क्षेत्रात तसं उशिराच पदार्पण झालं. तिचा स्ट्रगल सुरू असताना सोशल मीडियावर एके दिवशी तिला अक्षयची फ्रेंड रिक्वेस्ट आली. ही प्रोफाईल फेक आहे असं तिला वाटल्याने तिने बराच काळ रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली नाही ती. पण नंतर प्रोफाईल चेक केल्यानंतर तिने अक्षयची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली. हळूहळू मैत्रीचं रूपांतर प्रेमात झाले. विशेष म्हणजे अक्षयने सुरुवातीला दिव्याला त्याला ती आवडत असल्याची कबुली दिली होती, पण दिव्याने विचार करायला वेळ घेतला. या दरम्यानच त्यांची मैत्री वाढली. त्याला सुद्धा अक्षय आवडायला लागला आणि तिने त्याला होकार दिला. विशेष म्हणजे त्या दोघांनीही एकमेकांना अजिबात प्रपोज केलेला नाही. दिव्याने होकार दिल्यानंतर त्या दोघांनीही आपापल्या घरी सांगितलं. त्या दोघांच्याही घरच्यांनी लगेच लग्नाला होकार दिला. त्यानंतर त्यांनी काही काळ एकमेकांना डेटसुद्धा केलं आणि त्यांच्या तिलक समारंभ पार पडला. आता लवकरच दिव्या आणि अक्षय लग्नबंधनात अडकणार आहेत. दिव्या पुगावकरची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि अशाच कलाकारांची माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.